तेहतीस केव्ही विद्युत तारेच्या संपर्कात आल्याने तरुणाचा मृत्यू. पुसद तालुक्यातील पारवा गावात तेहतीस केव्ही विद्युत तारेच्या संपर्कात आल्याने एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की, ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या चिखली अनसिंग मार्गावर पारवा येथील एक बत्तीस वर्षीय युवक मे राजू विठ्ठल गुहाडे राहणार पारवा हा आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते सात वाजताचे दरम्यान त्याचे शेतातील झाडावर घरातील शेळ्यांसाठी चारा काढण्यासाठी गेला. सदर झाडाजवळून एक तेहतीस केव्हीची विद्युत तार गेलेली असून सदर विद्युत तारेत विद्युत प्रवाह सुरू होता. सदर व्यक्तीच्या लक्षात ही बाब आली नाही. सदर व्यक्ती हा त्या विद्युत प्रवाहाच्या संपर्कात आला आणि त्या व्यक्तीचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती तेथील नागरिकांनी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांना देण्यात आली. त्यानंतर सदर घटनास्थळी पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी दाखल झाले व मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला. सदर व्यक्तीच्या मागे एक लहान मुलगा, एक लहान मुलगी, पत्नी व आई असून वडिलांचे काही दिवसांपूर्वीच निधन झाले होते. सदर तरुण हा घरातील कर्ता व्यक्ती होता. त्याच्या अशा अचानक जाण्यामुळे पारवा गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.